अरे शिवसेना आमच्या ठाकरेंची.
धगधगता अग्नी चहूकडे अन मार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष तो त्यांचा.
उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो.
धगधगता अग्नी चहूकडे अन मार्ग निखाऱ्यांचा, अरे जमला नाही कोणाला तर दोष
आगे बढ़ो.
वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
अरे ठाकरेंची.
जाऊ आम्ही जे कोणास कधी जमलेना, सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना, शिवसेना.
काल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो सुप्रीम कोर्टाचा आदेश या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे गाईडलाईन्स फॉलो न करता पायधडीत उडवून जो निर्णय घेतलेला आहे, जो पक्षपात या ठिकाणी केलेला आहे, त्याचा जाहीर निषेध करण्याकरता हे आम्ही निष्ठावंत खरे शिवसैनिक आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. अगदी लहान मुलाला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे की शिवसेना कोणाची जर का आपण विचारलं तर ती बाळासाहेबांची आणि आदरणीय उद्धव साहेबांचीच म्हणून या ठिकाणी आहे. कालचा निकाल काहीही जरी जाहीर झालेला असला तरी सुद्धा जो गद्दारकीचा जो डाग आहे ना, तो या ठिकाणी नष्ट होत नाही आणि म्हणूनच येत्या कालावधीमध्ये या 40 गद्दारांचा आणि किंबहुना रायगडच्या मातीतल्या प्रमुख गद्दाराचं या ठिकाणी जोपर्यंत त्यांना पायउतार करत नाही तोपर्यंत आम्ही शिवसैनिक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
हा एकदम पक्षपातीपणाचा निर्णय आहे आणि खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या होत्या त्या गाईडलाईन्स पायदळी तुडवून त्यांनी केवळ बीजेपीने शिवसेनेमध्ये फूट करण्याच्या उद्देशाने केलेला प्लान. शिवसेना ठाकरेंची आहे हे कोणीही सांगेल, संपूर्ण देशामध्ये माहिती आहे की शिवसेना ठाकरेंची आहे.